नीत्शे म्हणत आहेत की तुम्ही तुरुंगात जन्माला आला आहात, दुःखात जन्म झाला आहे आणि जर या तुरुंगासारख्या आयुष्याला फक्त सहनच करत राहायचं असेल तर मग त्याला अर्थपूर्ण तरी बनवा. दोन माणसं होती, दोघंही तहानलेले होते आणि मरायला आले होते. पाणी कुठेतरी ठेवलं होतं. एकजण त्यापासून अनेक किलोमीटर दूर होता आणि दुसरा अगदी 4 मीटर अंतरावर येऊन मेला. सांगा बरं, या दोघांपैकी कोणाची अवस्था जरा बरी म्हणता येईल? मुक्ती ही शेवटची गोष्ट नाहीये, ती सगळंच आहे. जेव्हा कृष्ण म्हणतो तितिक्षस्व, तेव्हा तो सांगतोय की मुक्तीसाठी सहन करा. लोक एकमेकांशी बोलतात, का हो, तुम्ही कोणत्या देवावर विश्वास ठेवता आणि तुम्ही कोणत्या देवतेला मानता? पण दर्शन असं म्हणतं की मला पाहायचं आहे, मला समजून घ्यायचं आहे. आणि भारत काय म्हणतो, मला फक्त विश्वास ठेवायचा आहे. आणि जो कोणी जाणून घेण्यासाठी निघालेला असेल त्याला लगेच लेबल लावलं जातं, हा तर नास्तिक आहे, हा तर प्रश्न विचारतो. गीतेचा खरा अर्थ समजून घ्या. गीता म्हणजे एक तत्वज्ञानाचं शास्त्र आहे.
सर, माझा प्रश्न भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील श्लोक 14 वरून आहे. या श्लोकात श्रीकृष्ण अर्जुनाला तितिक्षा म्हणजे सहन करण्याची शिकवण देत आहेत. योग्य गोष्टींसाठी सहन करण्यास सांगत आहेत. जसं तुम्हीही म्हणालात की बहो नाही सहो. मी फ्रेडरिक नीत्शे यांचा एक व्हिडिओ पाहत होतो. त्यात त्यांचं एक कोट होतं, "To live is to suffer, to survive is to find some meaning in the suffering." म्हणजेच जगणं म्हणजे दुःख सहन करणं आणि टिकून राहणं म्हणजे त्या दुःखात काही अर्थ शोधणं. नीत्शे हे जर्मनीचे महान तत्वज्ञ होते आणि त्यांच्या आयुष्याच्या शेवटी ते मानसिकदृष्ट्या अस्थिर झाले होते. त्यांनी खूप काही झेललं होतं. आणि तुम्हाला माहीतच आहे सर, तुम्ही पाश्चात्य तत्वज्ञानावर खूप बोलले आहात. त्यांनी the spoke Zarathustra हे पुस्तक लिहिलंय. तर माझा प्रश्न असा आहे की श्रीकृष्ण जे योग्य कार्यासाठी सहन करण्याचं सांगतात आणि नीत्शे जे दुःखामध्ये अर्थ शोधण्याचं सांगतात, या दोघांच्या विचारांमध्ये काही साम्य आहे का, की यात काही फरक आहे?
पहा, फरक असा आहे की नीत्शे म्हणतात की जास्तीत जास्त तग धरता येऊ शकतं. जगण्यासाठी त्रासात अर्थ शोधणं गरजेचं असतं, हे त्यांचे शब्द आहेत.
जीवन म्हणजे दुःख आहे, जगणं म्हणजे दुःख सहन करणं आणि टिकून राहणं म्हणजे त्यात अर्थ शोधणं. ते खूप चांगली, खूप पुढची आणि उच्च पातळीची गोष्ट बोलत आहेत की जीवनाला अर्थ असायला हवा. अर्थ म्हणजेच उद्दिष्ट, हेतू, बरोबर ना? जीवनात काहीतरी उद्दिष्ट असायलाच हवं. परंतु जे अगदीच सर्वोच्च असू शकतं त्याच्या थोडं खालच्या पातळीवरचं काहीतरी सांगत आहेत ते. असं सांगितलं जातंय की असं केलं तर तग धरता येईल, नाहीतर आयुष्य गिळून टाकतं. पण कृष्ण जे सांगतायत ते फक्त तग धरण्यापुरतं मर्यादित नाहीये. ती सर्व्हायव्हलच्या पुढे सर्व्हायव्हलपासून मुक्त होण्याची गोष्ट आहे. नीत्शे म्हणतात, तुम्ही तुरुंगात जन्म घेतला आहे, दुःखात जन्म घेतला आहे आणि जर या तुरुंगासारख्या आयुष्याला तुम्हाला कसं तरी सहन करायचं असेल तर त्याला अर्थपूर्ण बनवा. कृष्णाने तर थेट तो अर्थच सांगून टाकला. आणि तो अर्थ असा सांगितलाय की तो तुम्हाला पुन्हा तुरुंगात राहू देणार नाही. तो तुम्हाला कारागृहातून बाहेर काढून टाकेल. नीत्शे असा म्हणतायत, सुरुवात एका ठिकाणाहून करतो की जीवन म्हणजे दुःख आहे. जो कोणी माणूस खरंच जीवनाकडे पाहायला लागतो, जर त्याच्यात थोडीशीही प्रतिभा असेल, क्षमता असेल आणि नियत चांगली असेल, मन साफ असेल, तर सुरुवात इथूनच होईल की माणूस, प्रत्येक माणूस दुःखीच आहे. तर नीत्शेही तिथूनच सुरुवात करतात. वेदांतसुद्धा तिथूनच सुरुवात करतं. म्हणजे कृष्णसुद्धा तिथूनच सुरुवात करतात. पण नीत्शे असं म्हणतायत की हे जे दुःखाचं सागर आहे ना, ते पार करता येणार नाही. हो, स्वतःसाठी अशा काही परिस्थिती तयार करता येतील ज्यामुळे जीवनाला कसं तरी झेलता येईल. कृष्ण या बाबतीत खूपच जास्त महत्वाकांक्षी आहेत. ते म्हणतात असं नाहीये, जीवनमुक्त होता येऊ शकतं. जीवनमुक्त होणं शक्य आहे. तुम्ही जीवनाच्या पलीकडे जाऊ शकता. मुक्ती शक्य आहे. आणि ती अशी मुक्ती असते की त्यात तुम्हाला जगण्यासाठी झगडायची गरजच वाटत नाही.
ते अष्टावक्रच आहेत. ते म्हणतात की पुढची 400 वर्ष माझं आयुष्य असणार असेल तरी मी मजेत जगेल, आणि जर पुढच्याच क्षणी मला मरून पडावं लागलं तरी मला काहीच हरकत नाही. हे आयुष्य मुक्त आहे. जर प्रारब्धाने मला अजून 400 वर्ष जगवलं तरीही काही अडचण नाही, आणि जर पुढच्या क्षणीच संपवलं तरीही काही अडचण नाही. ही तर सर्व्हायव्हलपासून सुद्धा मुक्ती झालीये. आयुष्य मोठं असेल तरी चालतं आणि एकदम थांबलं तरी चालतं, काहीही फरक पडत नाही. आणि ही जी शेवटची मुक्ती आहे ना, ती खूपच आवश्यक आहे, खूप गरजेची आहे. नीत्शे आपल्या आयुष्यात आनंदी राहू शकले नाहीत. आतून खूप आनंदी राहू शकले नाहीत आणि जगाकडून त्यांना फारसा सन्मानही मिळाला नाही. स्वतःच्या आयुष्याचे शेवटचे जवळपास 10 वर्ष त्यांनी अगदी बेशुद्ध अवस्थेत घालवले होते. मी ऐकलंय की त्यांची बहीण होती जी त्यांची काळजी घेत होती आणि ते अगदी अंथरुणाला खिळलेले होते. खूप विचित्र गोष्ट आहे, पण त्यांना प्रसिद्धी मिळवून देण्यात कोणाचा हात होता माहितीये का? नाझी लोकांचा. त्याचा परिणाम असा झाला की दुसऱ्या महायुद्धानंतर जे नुरेमबर्ग ट्रायल झाले, ज्यामध्ये पाहिलं गेलं की कोणकोणत्या लोकांमुळे हे महायुद्ध घडलं, तेव्हा नीत्शे मरण पावून बऱ्याच दशकांचा काळ उलटून गेला होता. पण तरीही त्या ट्रायल्समध्ये नीत्शेचं नाव लिहिलेलं होतं. असं म्हटलं गेलं की जर हे नसते तर नाझी पार्टीला तिची विचारसरणीच मिळाली नसती, आणि जर ती मिळाली नसती तर त्यांनी इतके अत्याचारही केले नसते. हे थोडंसं वेगळं प्रकरण आहे, पण मुक्ती फक्त शेवटची गोष्ट नाहीये, ती सगळं काही आहे. त्याच्यापासून जर तुम्ही थोडंसंही चुकलात तर तुमचा सगळा प्रवास वाया जातो. दोन माणसं होती तहानलेली. पाणी कुठेतरी दूर ठेवलं होतं. एक त्याच्यापासून कित्येक किलोमीटर दूर राहिला आणि दुसरा त्याच्यापासून फक्त 4 मीटर अंतरावर येऊन मेला. इतक्या जवळ पोचून त्याला पाणी मिळालं नाही.
मला सांगा, या दोघांपैकी चांगली अवस्था कुणाची आहे? कुणाचीच नाही. हाच तर मुक्तीचा मुद्दा आहे. तुम्ही त्यापासून खूपच दूर राहिलात आणि तुम्ही तिच्या खूप जवळ गेलात, पण तरीही मुक्तीला स्पर्श केला नाही. तर हे आपले जे पाश्चात्य तत्वज्ञानी होते ते खूप प्रतिभावान होते. त्यांची मेधा खूप तीव्र होती आणि त्यांचे विचारही खूप खोल होते. पण जोपर्यंत सरळ सरळ स्वतःपासून मुक्त होण्याची गोष्ट येत नाही तोपर्यंत तुम्ही जितक्याही गोष्टी बोललात, कितीही चांगल्या आणि उच्च पातळीवरच्या गोष्टी बोललात, तरी त्या शेवटी काहीच उरत नाही. समजतंय का? जेव्हा कृष्ण म्हणतात की तितिक्षस्व, तेव्हा ते असं म्हणत आहेत की मुक्तीसाठी सहन करा. आणि एकीकडे जेव्हा नीत्शे म्हणत आहेत की सहन करा, तेव्हा ते म्हणत आहेत की सहन करा जेणेकरून हे असं आयुष्य कसं तरी सहन करता येईल.
सर, मला असं वाटतंय की जसं तुम्ही समजावलं तसं वेदांत खरंच खूप पुढचं आहे. मी फिलॉसॉफी शिकतोय आणि त्यात मला असं जाणवतं की वेदांत आत्म्याबद्दल जे सांगतं ते खूप खोल आहे. तुम्ही सेल्फबद्दल जे बोलता ते फक्त माइंड आणि बॉडीपुरतंच मर्यादित नाहीये. म्हणूनच वेस्टर्न फिलॉसॉफीत आपण पाहतो की सगळं माइंडशी जोडलेलं असतं. त्यामुळेच तिथे सफरिंग, सायकोसिस अशा गोष्टी दिसतात. कार्ल जुंग वगैरे सगळ्यांना हेच प्रॉब्लेम्स आले. पण मला वेदांत यापेक्षा खूप वरचं वाटतं.
तुम्ही नक्कीच म्हणू शकता की तिकडे सायकोसिस वगैरे आहे. पण आता हेही नका म्हणू की ईस्टर्न फिलॉसॉफी म्हणजे वेदांत आहे. आता वेस्टर्न फिलॉसॉफीबद्दल बोलूया. जेव्हा आपण वेस्टर्न फिलॉसॉफीची चर्चा करतो तेव्हा आपल्याला वाटतं की जसं ईस्टमध्ये वेदांत आहे तसं काहीसं वेस्टमध्येही असेल, पण तसं नाहीये. खरं तर वेदांत देखील आज पश्चिमेतच जास्त मानलं जातं. ईस्टमध्ये इथे वेदांताला खरंच किती लोक किंमत देतात?
आणि ही गोष्ट थोडी त्रासदायक वाटेल, मनाला लागेल, दुःखही होईल आणि ते व्हायलाच हवं. पण सत्य हेच आहे की वेदांताला खरी किंमत आणि ओळख पश्चिमेतच अधिक मिळाली आहे. भारतामध्ये दर्शनाच्या नावाखाली काय चालतंय कुणास ठाऊक. भारताला खरं तर दर्शनाची गरजच नाहीये. दर्शन म्हणतं मला पाहायचं आहे, मला जाणून घ्यायचं आहे. पण भारत काय म्हणतो? मला विश्वास ठेवायचा आहे. जेव्हा तुम्हाला फक्त विश्वास ठेवायचाच आहे तर मग काही पाहण्याची काय गरज आहे? तसाच विश्वास ठेवा. म्हणून भारतीय तत्वज्ञानी नसतो. भारतीय काय असतो? एक विश्वास ठेवणारा असतो. आपल्याकडे जिज्ञासा नसते, आपल्याकडे फक्त मान्यता असते. मी मानतो, मी मानतो असं चाललेलं असतं. लोक येतात, एकमेकांशी बोलतात. काय हो, तुम्ही कोणत्या देवावर विश्वास ठेवता? तुम्ही कोणत्या देवतेवर श्रद्धा ठेवता? इथे कुणी जाणून घेण्याची गोष्ट करतो का? इथे कुणी खऱ्या अर्थाने तत्वज्ञानाची चर्चा करतो का? असं कधी होतं का की दोन लोक भेटतात आणि विचारतात, तुम्ही कोणत्या तत्वज्ञानाचे अनुयायी आहात? असं खरंच होतं का? असं तर होत नाही. पण हे नक्कीच होणार की दोन माणसं भेटली तर आपापल्या श्रद्धा, विश्वास यांचं आदानप्रदान करतील. एकजण म्हणेल, मी बघा शिर्डीला गेलो होतो, शिर्डीचे साईबाबा. दुसरा म्हणेल, अरे नाही नाही, मी तर वैष्णोदेवीला गेलो होतो, शेरावाली मा. या समजुती आहेत ना? दर्शन कुठे आहे? भारतात दर्शन कुठे आहे? इथे तर सगळ्यांचे आपापले आवडते विश्वास आहेत. तुम्ही तुमचा विश्वास निवडला, त्याने त्याचा निवडला. सगळे आपापले विश्वास निवडून बसलेत. इथे खरंच जाणून घेण्याची आणि समजून घेण्याची कोणाला इच्छा आहे? जो जाणण्यासाठी समजण्यासाठी निघतो त्याला म्हणतात नास्तिक आहे. प्रश्न विचारतो, शंका घेतो. अरे विचारायचं नसतं, फक्त मानायचं असतं. तुम्ही वेदांत विरुद्ध नीत्शे म्हणत आहात तोपर्यंत ठीक आहे, पण वेदांत विरुद्ध नीत्शेला या तुलनेला तुम्ही पूर्व विरुद्ध पश्चिम असं करू नका, कारण ईस्टने वेदांताला स्वीकारलेलं नाहीये. हे खरंच खूप दुःखद आहे, पण जी गोष्ट खरी आहे ती सांगतोय. पूर्वेकडच्या लोकांनी वेदांताला स्वीकारलेलं नाही. आपण काय काय स्वीकारलंय काय माहीत.
प्रणाम आचार्यजी. आचार्यजी, अर्जुनाला गुणाकेश असं म्हटलं जातं आणि असं सांगितलं जातं की त्याने झोपेवर विजय मिळवला होता. याचा नेमका अर्थ काय आहे?
कमी झोपत असतील. अजून काय?
मला सत्र सुरू असताना झोप येते. मागच्या वेळी पण आली होती.
अरे, मला पण येते झोप. त्यात काय विशेष गोष्ट आहे?
सत्र सुरू असतं आणि मध्येच झोप येते. या गोष्टीचा त्रास होतो.
मग मध्येच प्रश्न विचारायचा ना. जेव्हा झोप येते तेव्हा प्रश्न विचारा. यामध्ये मला काही फार गूढ अर्थ असेल असं वाटत नाही की अर्जुनाला गुणाकेश का म्हणतात. जवळजवळ त्याच कारणामुळे म्हणत असतील ज्यामुळे इंद्रिय जीत असं म्हणतात, म्हणजे इंद्रियांवर विजय मिळवला. त्यात काही विशेष महत्वाचं नाहीये. ते योद्धे होते, त्यांना सराव करावा लागायचा. मेहनत लागते, खूप तास लागतात, जास्त वेळ जागं राहावं लागत असेल, म्हणून हे नाव पडलं असेल. भीम वगैरे खाऊन पिऊन लवकर झोपी जात असतील. निद्रा ही फक्त शारीरिक नसते. शरीर हे एक साधन असतं ना. शरीर कुणाच्या तरी सांगण्यावरून चालतं, हो ना? प्रत्येक उपकरण कुणाच्या तरी हाताने चालतं ना? शरीर सुद्धा एक उपकरण आहे. मग हे शरीर चालवणारा कोण? त्यालाच तर आपण अहंकार म्हणतो ना. तोच आपला राजा आहे आणि तोच शरीर चालवतो. जेव्हा तो पाहतो की त्याला काही धोका आहे तेव्हा तो शरीर बंद करून टाकतो, कारण धोका तर शरीराच्या माध्यमातूनच येतो ना. तुम्ही तुमच्या घराच्या बेडरूममध्ये बसलेले आहात आणि CCTVवरून दिसायला लागतंय की बाहेरून कोणी हल्ला करायला येतोय, तर तुम्ही काय करता? तुम्ही मुख्य दरवाजा म्हणजे मेन गेट बंद करताना तुम्ही आत आहात, पण सगळ्यात आधी काय बंद करता? तो मेन गेट. ही जी डोळ्यांची जोडी आहे ती काय आहे? खिडकी. हो, पण मुख्य दरवाजासारखीच आहे. याच मार्गे तर सगळं बाहेरचं आत येतं ना. तर अहंकार आत बसलेला असतो आणि जेव्हा त्याला दिसतं की बाहेरून काहीतरी धोकादायक येत आहे तेव्हा तो पटकन मेन गेट बंद करतो.
जिथे गीता असते आणि झोप यायला लागते त्याचा अर्थ शुभही असतो आणि अशुभही असतो. शुभ हे की गीता आपलं काम करत आहे, गीता आपलं काम करत आहे. आणि अशुभ हे की जिच्यावर गीता काम करत आहे ती व्यक्तीच नको म्हणते की गीतेने तिच्यावर काम करावं. एखाद्या वेळी झोप शारीरिक कारणामुळे येऊ शकते, पण सारखी झोप येत असेल तर मानसिक थकवा किंवा इतर कारणे असू शकतात. ही झोपेची गोळी घेतली मग तर महाज्ञानी माणसालाही झोप येईल. आपण त्या परिस्थितीबद्दल बोलत नाही आहोत. पण जर प्रत्येक सत्रात झोपच यायला लागली तर याचा अर्थ मुख्य दरवाजा बंद केला जातोय आणि जो आतला आहे तो गीतेपासून घाबरून पटकन मुख्य दरवाजा बंद करतोय, ती आत शिरू नये म्हणून.
ठीक आहे आचार्यजी, पण सकाळी पण झोप येत असेल तर कसं करायचं?
जर सत्र त्याचं काम करत नसते तर झोप आली नसती. धोका जाणवतोय म्हणूनच तर दरवाजा बंद केला जातोय ना.
बरोबर.
म्हणजे गीता आपलं काम करत आहे.
आचार्यजी, जसं तुम्ही सांगत होता की जनार्दन शब्द येतोय, तर भगवान श्रीकृष्णांना जनार्दन का म्हटलं जातं हे थोडंसं स्पष्ट कराल का?
पहा, गुणाकेश, जनार्दन या शब्दांमध्ये फार काही अडकून राहण्यासारखं नाहीये. मूळ भावना समजून घ्या. नेमका काय उपदेश आहे ते पहा. जिथे गीतेचं दर्शन आहे तिथे लक्ष द्या. मध्ये मध्ये कथा येतील, खूप नावं येतील आणि गोष्टीही येतील. लोकांनी त्यावरच जास्त लक्ष दिलंय, पण त्यावर कमी लक्ष द्या. गीता ही एक दर्शनाचं शास्त्र आहे. गीता काय सांगू पाहती हे समजून घ्या. गीता हे सांगू पाहत नाहीये की मधुसूदन का म्हणतात, जनार्दन का म्हणतात, केशव का म्हणतात किंवा पार्थसारथी का म्हणतात. असं बघा, विष्णू सहस्रनाम आहेत. लोक त्यातली प्रत्येक नावाची व्याख्या करतात आणि पाठही करतात, पण त्यामुळे काय मिळतं? गीतेचा मर्म समजून घ्या. हो, तुम्ही असाही प्रश्न विचारू शकता की इथे अर्जुनाला पार्थ म्हटलं आणि पुढे गुणाकेश म्हटलं, मग परंतप म्हटलं, कृष्ण असं का करतायत? पण याचा फारसा उपयोग होणार नाही. ठीक आहे, जी तत्वज्ञानाची गोष्ट आहे तीच धरून ठेवा. तीच गोष्ट शाश्वत आहे, तीच तुमच्यासोबत राहणार आहे, उपयोगी पडणार आहे.